नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandani shetkari YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अठरा सप्टेंबर वार गुरुवार रोजचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. येवला आवक चार हजार, किमान दर दोनशे, कमाल दर तेराशे शहात्तर, सर्वसाधारण दर आठशे एकावन्न रुपये क्विंटल. लासलगाव आवक सहा हजार तीनशे छत्तीस, किमान दर पाचशे, कमाल दर सतराशे, सर्वसाधारण दर अकराशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर आवक तीन हजार पाचशे, किमान दर चारशे, कमाल दर चौदाशे वीस, सर्वसाधारण दर अकराशे पन्नास रुपये क्विंटल. मनमाड आवक पंधराशे, किमान दर तीनशे, कमाल दर तेराशे एकसष्ट, सर्वसाधारण दर अकराशे रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत आवक अकरा हजार सातशे, किमान दर चारशे, कमाल दर सतराशे एक्क्याऐंशी, सर्वसाधारण दर बाराशे रुपये क्विंटल. देवळा आवक पाच हजार तीनशे पन्नास, किमान दर दोनशे, कमाल दर पंधराशे, सर्वसाधारण दर अकराशे पन्नास रुपये क्विंटल. धन्यवाद.